जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहार्थित तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावणी ओठी. तव पदतीर्थे वाचविला जाण राबतो भक्त भला. जानकी रामा चिंचवणे नासवूनी स्वरूपी अनने. मुकिन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंक तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगबले काढूनी सहजी दाखविले. कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणोनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जडत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकडीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलाला जी गोमाता द्वाड बहुत होती ताता. कृपा तुझी होताच शनी शांत जाहली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानते तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सवदड येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तफिती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणूनी केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा शनात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या तिडकांना प्रसाद तुची पाठविला. कवर सुताची कांदा भाकर भक्षिलीस तू प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापुना मनी विठ्ठल भक्ती स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे.
उद्धट झाला हवालदार, भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियले, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येई आज भीतीला. चरण जाऊनी गजानना, दुःख तया ते करी कथना. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पडती दूर, सर्व सुखाचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातुनी पार करी. सदाचार रत सदभक्ता, फळ लाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला, गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज भक्त प्रतिपालक शेगाव निवासी सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.